Hingoli जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये प्रसिद्ध असलेले लक्ष्मीनारायण उर्फ गुट्टू शेठ मुरक्या यांनी Sai agro spices edible products private limited या नावानं सुरू केलेल्या कृषी बाजाराचा शुभारंभ दिनांक चौदा ऑगस्ट रोजी करण्यात आला. यावेळी वसमत तालुक्यातूनच नव्हे तर Hingoli जिल्ह्यातून मान्यवरांनी तथा शेतकऱ्यांनी यावेळी भेटी दिल्या. यावेळी मुरक्या बंधू यांचं स्वागतही यावेळी मान्यवरांनी केलं. या कृषी बाजारामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा आणि या मालाचं शेतकऱ्यांना तात्काळ पैसे मिळावे यासाठी मुरक्या बंधू यांनी हा कृषी बाजार सुरू केल्याची माहिती त्यांनी दिली. नुकताच दिनांक चौदा ऑगस्ट रोजी कृषी बाजाराचा हयातनगर फाटा इथं भव्य शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभ प्रसंगी इथं शेतकऱ्यांसाठी सुरू केलेल्या सुविधा, शेतकऱ्यांच्या आलेल्या या कृषी बाजारामध्ये मालाला योग्य भाव मिळावा यासाठी देखील यावेळी त्याची माहिती देण्यात आली. यावेळी परमपूज्य संत बाबाजी जगदीशजी महाराज नांदेड यांच्या या सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी सत्यनारायण देवतांची महापूजाचं आयोजनही करण्यात आलं होतं. यावेळी आलेल्या शेतकऱ्यांना तथा मान्यवरांना भोजनाची देखील व्यवस्था करण्यात आली होती.
चांगला भाव भेटावा यासाठी Sai agro spices and edible products Parle limited private limited ही जे इथं मार्केट कमिटी शेतकऱ्यांसाठी उघडली, खरोखरच या विभागाला एक फायदा देणारा, या शेतकऱ्यांना एक चांगले एक शेतीमालाला भाव आणि विकण्यासाठी एक चांगलं मार्केट इथे त्यांनी उपलब्ध करून दिलं. त्याबद्दल मी, माझा परिवार, माझा पक्ष आणि सगळेजण त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि शेतकऱ्यांना सुद्धा शुभेच्छा देतो की बाबा इथं माल विकण्यासाठी आपल्याला एक मार्केट उपलब्ध झाले आणि आपल्याला भाव व्यवस्थित चांगले भेटण्याचं शेतकऱ्यांना एक मार्ग मोकळा झाला. म्हणून पुनश्च गट्टू सेठचं शुभेच्छा.
जवळा बाजार परिसराच्या वतीनं आणि आमच्या सर्व व्यापारी बंधूच्या वतीनं आमचा एक MAHARASHTRAत नव्हे तर या देशात ज्यांनी नाव हळदीच्या याच्यात हळदीचं नाव केलेलं आहे असे आमचे व्यापाऱ्याचे आधारस्तंभ आदरणीय गुट्टू सेठ मुरख्या यांच्या आज उद्घाटनाला जवळा बाजार वासियातर्फे व सर्व माझ्या कुटुंबाच्या वतीनं, गणेश अर्बन परिवाराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. आणि जरी जे वसमत तालुक्याचं नाव या MAHARASHTRAत ज्यांनी कोरले त्याचा आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. आणि या कारणामुळं शेतकऱ्यांचं, मजुरांचं, गोरगरिबांचं, दलित दीन दलितांचं भलं खऱ्या अर्थानं गट्टू सेठनं आज हे नवी वास्तू निर्माण करून केलेली आहे.
होणार आहे. शेतकऱ्याचे मालाचे दर योग्य पद्धतीने घेतले जाईल आणि काहीच खर्च न लावता, नुसते हमाली तेवढी लागेल, बाकीचं कट्टी वगैरे काहीच खर्च नाही, आडत नाही वगैरे काहीच नाही. कॅश पेमेंटमध्ये शेतकऱ्याला पेमेंट करू आणि जास्तीत जास्त चांगला चांगला भाव देण्याची प्रयत्न करू.
अ, हळद विक्री वगैरे तर होणारच आहे, पण काही असं प्रशिक्षण केंद्र वगैरे हळदीवर काही ट्रीटमेंट वगैरे होणार आहेत का या ठिकाणी?
नाही, आता हळदीवर आता हळद संशोधन केंद्र, हळद रिसर्च सेंटर इथं उभं राहिलं आहे. त्याच्यामध्ये हळदीचे व्हेरायटी डेव्हलप व्हायल्यात. आता पुढं चालून काही काही व्हेरायटी अशा आहेत की त्या आपल्या भागात जर डेव्हलप झाल्या तर त्याच्यानं आपल्या शेतकऱ्याचा भरपूर फायदा होईल आणि आपल्या हळदीला योग्य भाव भेटेल.
हळदीचं जे नाव आहे, वसमतचं नाव आहे, जे दिल्लीपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही यशस्वी झाला आहात, आजच्या परिस्थितीत काय वाटतं?
आता मला डोमेस्टिक तर पूर्ण कंप्लीट केलं, आता फॉरेन बाहेर देशामध्ये आपले हळद जाव आणि जास्तीत जास्त आपल्याला भाव भेटावा हीच अपेक्षा
शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
आहे.
शेतकऱ्यांना काय आवाहन करा?
शेतकऱ्याला हेच आवाहन करणार बाबा, माल व्यवस्थित विकणे, डोळ्यासमोर सगळं का व्यवहार करणे आणि पैशाचा व्यवहार जपून करणे.
अ, कृषी उत्पन्न बाजार समितीचा विषय पाहिला तर शेतकऱ्याचं त्या ठिकाणी नुकसान होतं. शेतकरी म्हणतात, असे आरोप होतात की हळदीला बरोबर भाव भेटत नाही, शे- बरोबर की खरेदी करत नाहीत व्यापारी. आता तुम्ही प्रायव्हेट बेसमध्ये कसं करणार आहात त्यांच्याशी?
नाही, आमचं काय सकाळी समजा दहा वाजता ट्रॅक्टर गाडी वगैरे त्यांचा माल आला तर आम्ही त्यांचा भाव वगैरे करून त्यांचं समाधान करून दुपारी दोन एक वाजेपर्यंत त्यांना पेमेंट देऊन हे करणार आहे.
तुमच्या फॅक्टरीमुळे शेतकऱ्यांना काय फायदा होतो?
आमच्या फॅक्टरीमुळे हेच फायदा आहे की शेतकऱ्याला डायरेक्ट आपल्या फॅक्टरीला क्वालिटी, आता इथं लॅब टेस्ट बी टाकायलो मी, हळदीचे कर्क्युमिन टेस्ट, हळदीचे अरोमा, हळदीचा सर्व काही प्रकारचे टेस्टिंग इथं टाकायलो मी. त्याच्यातून आम्हाला बी त्याच्यातून व्यवहार आणि चांगलं पारदर्शक काम करण्यामध्ये मदत भेटेल.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.